एका मोठ्या शहरात सगळ्यात महागडे आणि उंच इमारत बांधण्याचा प्रोजेक्ट चालू होणार होता. पण त्या जागेवर एका गरीब महिलेची झोपडी होती. मालकाकडून त्या महिलेला एक बंगला आणि करोडो रुपयांची ऑफर देण्यात आली, पण त्या महिलेने नकार दिला. त्यावेळेस मालकाच्या मनात एक शंका आली की त्या झोपडीत नक्कीच काहीतरी रहस्य असेल आणि याच गोष्टीचा तपास लावण्यासाठी तो मालक अर्ध्या रात्री जेव्हा त्या झोपडीत गेला तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली. ती महिला झोपडीच्या बाहेर बसून कण्हत होती. कदाचित थकव्यामुळे किंवा दिवसभराच्या मेहनतीमुळे तिला झोप येत नव्हती. गरिबीच्या रेषा तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होत्या. तिला काही वेळ आराम करायचा होता. ती रस्त्यावरच्या भिंतीला पाठ टेकून बसली होती. ती खूप शांततेत बसली होती. देव जाणे ती अर्ध्या झोपेतही काय विचार करत होती आणि गालातल्या गालात हसत होती. तिला गाढ झोप लागतच होती की तेवढ्यात तिला आपल्या आजूबाजूला काहीतरी चाहूल लागली आणि तिने आपले डोळे पूर्णपणे उघडले. तिला आपल्या झोपडीच्या अवतीभोवती चार पाच लोक आणि तेही चांगल्या वेशात आलेले दिसले. ते काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करत होते आणि आपापसात बोलत होते. आणि ती महिला पुन्हा डोळे बंद करून निवांत बसली. कोणीतरी तिला विचारू लागलं की ही झोपडी तुझी आहे का? तेव्हा तिने पुन्हा डोळे उघडले आणि उत्तर दिले की हो, माझीच आहे. ते लोक तिला म्हणाले की ही झोपडी इथून काढायची आहे, तिची अडचण होत आहे. त्यावर ती रागातच म्हणाली की का काढायची आहे? हे ऐकून तिची झोपच उडाली होती. ही जागा माझी आहे आणि ती माझीच राहील. इथून माझ्या झोपडीला कुणीही हलवू शकत नाही. त्यावर ते लोक तिला म्हणू लागले की नाही, असं काही नाही, तुम्हाला गैरसमज होत आहे. खरं सांगायचं झालं तर इथे मोठा प्रोजेक्ट बनणार आहे आणि तुमची झोपडी मध्येच येत आहे. त्यामुळे तुम्हाला ही झोपडी सोडावी लागेल आणि त्या बदल्यात मालक तुम्हाला जमीन आणि भरपूर पैसेही देणार आहेत. त्यात तुम्ही यापेक्षाही चांगलं मोठं घर बनवू शकता. ते लोक त्या महिलेशी खूप सभ्यतेने बोलत होते, पण त्या महिलेने त्यांना नकार दिला आणि म्हणाली की तुम्ही लोकांनी मला करोडो रुपये दिले तरी मी ही जागा सोडणार नाही आणि तुमचे मालक माझ्या विरुद्ध इथे काहीही बनवू शकत नाहीत. हे ऐकून तिथे आलेले लोकही आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले की हो, तुमच्या इच्छेविरुद्ध येथे काहीही होणार नाही. आणि ती जरा रागातच म्हणाली की माझ्याकडून तर नकारच आहे आणि आपल्या हातातील काठी रस्त्यावर ठोकून आपल्या झोपडीत निघून गेली.
हा प्रोजेक्ट सर्वांसाठी खूप महत्त्वाचा होता. त्यामुळे शहराची सुंदरताही वाढणार होती आणि यामुळे शहराची प्रगतीही होणार होती, कारण तिथे मोठं हॉटेल्स आणि शॉपिंग मॉल बनणार होते. शहरातील सर्वात मोठी इमारत येथे उभारण्यात येत होती आणि बाहेर गावातून येणाऱ्या प्रवाशांसाठी एक पर्यटन स्थळ सुद्धा बनले असते आणि याचा उपयोग आपल्या अर्थव्यवस्थेला होणार होता. या प्रोजेक्टला सरकारकडून मान्यताही देण्यात आली होती आणि म्हणूनच ती जमीन पाहण्यासाठी शासनाची काही लोक तिथे आली होती. त्यांनाच तिथे ती झोपडी दिसली. त्यामध्ये ती वृद्ध महिला राहत होती. ही गोष्ट खूप सामान्य आहे की एखाद्या कामाच्या ठिकाणी जर काही अडचण येत असेल तर पैसे देऊन ती अडचण दूर केली जाते. त्यामुळे त्या लोकांनी या गोष्टीला जास्त प्राधान्य दिलं नाही. त्यांना असं वाटलं की पैसे आणि जमीन देऊन सर्व प्रश्न सुटतील. पण त्या महिलेने कोणत्याही परिस्थितीत ती झोपडी न सोडण्याचा निर्णय घेतला होता. त्यांना असं वाटले की ती रागाच्या भरात नकार देत आहे. त्यानंतर ते लोक तिथून निघून गेले. परंतु प्रोजेक्टच्या सुरू होण्याआधीपर्यंत त्या महिलेचा होकार आलाच नाही. त्यांनी तिला पुन्हा पुन्हा जास्त पैसे देण्याचे मान्य केले, तरीही त्या महिलेने नकारच दिला. पण आता तिलाही टेन्शन येत होतं आणि ती इकडे तिकडे फेऱ्या मारू लागली. तिलाही कळलं नव्हतं की काय करावं, पण तिला ती झोपडी कोणत्याही परिस्थितीत सोडायची नव्हती. तिला आता बेचैन वाटत होतं आणि भीतीही वाटत होती, कारण आता रोजच तिथे मोठमोठ्या गाड्या आणि नवनवीन लोक येऊ लागली होती. कदाचित त्यांना प्रोजेक्टला सुरुवात करायची होती. पण त्या महिलेला या गोष्टीशी काहीही घेणं देणं नव्हतं. ते तिच्या झोपडीच्या मागे का लागले होते? कारण तिने खूप मेहनतीने ती झोपडी उभी केली होती. तिच्याकडे जमिनीची कागदपत्र आणि झोपडी बनवण्याचा परवाना होता. तरीही सरकारी लोक तिला त्रास देत होते. ती असा विचार करत असे की का म्हणून हे लोक मला सुखाने जगू देत नाहीत. तिला रात्रीची झोपही येत नव्हती. ती टेन्शनमध्ये इकडे तिकडे फेऱ्या मारत असे आणि गाड्यांना पाहत असे. प्रोजेक्टचं काम सुरू करण्यात आलं आणि तिला देण्यात येणारी रक्कम वाढवण्यात आली, पण तरीही तिचा नकार होकारात बदललाच नाही. ती तिच्या निर्णयावर ठाम होती. आता बरेच दिवस निघून गेले होते आणि या सर्व गोष्टी आता रोजच्या झाल्या होत्या. रोज कोणी ना कोणी ती जागा पाहण्यासाठी येत होते. त्यामुळे तिला खूप काळजी वाटत होती आणि भीतीही वाटत होती. त्यामुळे तिची झोपही पूर्ण होत नव्हती. एके दिवशी अचानक रात्रीच्या अंधारात ती झोपण्याचा प्रयत्न करत होती आणि अचानक तिला कोणाचा तरी चालण्याचा आवाज आला. ती लगेचच उठून उभी राहिली आणि आपल्या हातात काठी घेऊन बाहेर पडली. चांदण्या रात्रीत तिला काही माणसं बाहेर दिसली, जी आपापसात गप्पा मारत होती.
त्या लोकांसोबत आज मालकही आला होता. पण ती त्यांना पाहून स्पष्ट शब्दात म्हणाली की तुम्ही इथे काय करत आहात? त्यावर तो मालक पुढे आला आणि त्या महिलेशी नम्रपणे बोलू लागला. तो म्हणाला की आई, मी आज तुमच्याशी शेवटचं बोलणं करण्यासाठी आलो आहे. मला चांगलंच ठाऊक आहे की तुमच्यासाठी ही झोपडी किती महत्त्वाची आहे. पण हा प्रोजेक्ट तयार करणे हेही या शहरासाठी खूप महत्त्वाचं आहे. आम्ही तुम्हाला खूप ऑफर दिल्या आणि तुम्हाला शक्य तेवढी मदत करण्याचा प्रयत्नही करू. तेव्हा ती महिला म्हणाली की साहेब, मी कोणत्याही किमतीवर माझी झोपडी तुम्हाला देणार नाही. ही झोपडी माझ्या आयुष्याचा एक भाग आहे, त्यामुळे मी ती झोपडी खाली करणार नाही. यावर तो मालक त्या महिलेला म्हणाला की तुम्ही तुमच्या जागेवर एकदम बरोबर आहात, पण आम्हाला हा प्रोजेक्टही तेवढाच महत्त्वाचा आहे. तुम्ही मला एका प्रश्नाचे उत्तर द्याल का? तुमच्यासाठी ही जागा एवढी महत्त्वाची का आहे? ती थोड्या वेळासाठी शांत झाली. एक मोठा श्वास घेऊन मालकाकडे पाहून म्हणाली की ही झोपडी फक्त एक जागा नाही, तर माझ्या आयुष्यभराची मेहनत आहे. माझं पूर्ण आयुष्य या झोपडीत गेलं आहे. या झोपडीत माझ्या आईने माझा हात पकडून शेवटचा श्वास घेतला होता. इथेच माझी मुलं मला एक एक करून सोडून गेली होती. या झोपडीने मला माझ्या कठीण काळातही साथ दिली आहे, म्हणून मला इथून कुठेच जायचं नाही. मालक नरम स्वभावाचा होता. त्याच्या मनात त्या महिलेविषयी सहानुभूती होती आणि तो तिला म्हणाला की मला तुझं दुःख समजत आहे, पण शहराचा विकासही महत्त्वाचा आहे. तुम्हाला मी या जागेच्या बदल्यात एक चांगली जागा देण्याचे आश्वासन देतो. त्या महिलेने थोडा वेळ विचार केला आणि म्हणाली की तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ही झोपडी माझ्या आयुष्याचा एक भाग आहे आणि ती माझ्याशी जोडलेली आहे, म्हणून मी तिला सोडू शकत नाही. जर तुम्हाला माझी जागा हवी असेल तर मला इथेच राहू द्या आणि आपलं काम पूर्ण करा. मी तुम्हाला वचन देते की मी तुमच्या कामात कोणत्याही प्रकारचा अडथळा आणणार नाही. हे ऐकून तो मालक हैराण झाला. त्याला खूप आश्चर्य वाटले होते की एका झोपडीवर कोणी एवढं प्रेम कसं करू शकतं. तो खूप विचार करू लागला. त्याला पुन्हा एकदा प्रयत्न करायचा होता. त्यामुळे तो त्या महिलेला म्हणाला की मला तुमच्या भावना कळत आहेत, पण आम्ही तुम्हाला एका चांगल्या जागेवर घर बनवून देऊ. तिथे तुम्ही एक चांगलं आयुष्य जगू शकाल. तिथे सर्व सुखसुविधा तुम्हाला मिळतील. हे ऐकून ती महिला चकित झाली आणि म्हणाली की साहेब, तुम्हाला असं वाटत आहे की मी पैशांसाठी माझं घर सोडेन. जर मला ही झोपडी सोडायचीच असती तर मी तुमच्या सांगण्या अगोदरच सोडली असती ना.
ना मला सुखसुविधा पाहिजेत ना पैसे पाहिजेत. तुम्हाला माझा निर्णय ऐकून वाईट वाटेल, पण आजही माझा या गोष्टीला नकारच आहे. मला अशी आशा आहे की तुम्ही पुन्हा पुन्हा येथे तुमच्या माणसांना पाठवणार नाहीत. मला इथे सुखाने राहू द्या. मला आरामात जीवन जगू द्या. मालक आश्चर्यचकित झाला की जीर्ण झालेल्या झोपडीसाठी करोडोंची ऑफर कोणी नाकारू शकतं का? त्याने त्याच्या संपूर्ण आयुष्यात असं पाहिलं किंवा ऐकलंही नव्हतं. बहुतेक लोक झोपडी थोडीशी जमीन किंवा घराच्या बदल्यात रिकामी करतात. तिच्या हट्टीपणामुळे त्या मालकाला संशय येऊ लागला. त्या झोपडीत नक्कीच काहीतरी खास रहस्य आहे. त्याने ठरवलं की हे गुपित तो नक्कीच जाणून घेईल. इकडे प्रोजेक्टचा प्लॅन सुरू झाला होता, तर दुसरीकडे तो मालक त्या म्हातारीच्या झोपडीत काय आहे ते शोधण्यात मग्न होता. एके रात्री खूप अंधार पडला होता. मालकाने आपले रूप बदलले. त्याने आपला मौल्यवान रेशमी पोशाख काढून बाजूला ठेवला आणि एक पांढरा पोशाख घातला. त्याने चेहरा बदलण्यासाठी पांढऱ्या मिशा आणि दाढी देखील वाढवली. आता तो सामान्य वृद्ध माणसासारखा दिसत होता. त्याला कोणीही ओळखू शकत नव्हते. रात्रीच्या त्या अंधारात किमान म्हातारी त्याला ओळखू शकणार नाही. तो त्या म्हातारीच्या झोपडीत जवळ गेला. तो आतमध्ये जायचं कसं या गोष्टीचा विचार करत होता. तो अडखळला आणि झोपडीच्या बाहेर पडला. म्हातारीला बाहेर कसला तरी पडण्याचा आवाज आला. म्हातारी लगेचच बाहेर आली. तिने पाहिलं की कोणीतरी माणूस जमिनीवर पडला आहे. ती त्याला मदत करण्यासाठी पुढे धावली. त्या म्हातारीने त्याला पाणी प्यायला दिले. त्याला आधार देऊन तिच्या झोपडीत आणले आणि त्याला एका कोपऱ्यात खाटेवर बसवले. तो तिला अत्यंत लाचार शब्दात म्हणाला की मला खूप दिवसांपासून भूक लागली आहे, मला काहीतरी खायला द्या. मग ती बाई विचार करू लागली. त्यावेळेस तिच्याकडे खायला काहीच नव्हतं. तिने दुपारची कोरडी भाकरी पाण्यात बुडवून काही वेळापूर्वीच खाल्लं होतं. तिच्याकडे काही पैसे शिल्लक होते. ती त्या मालकाला म्हणाली की तुम्हाला माहीत आहे की रात्री कुठलं दुकान उघडं असतं? ती म्हणाली की तुम्ही थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. चादरीखाली ठेवलेले पैसे काढले आणि घराबाहेर पडली. पोटावर हात ठेवून अशक्तपणे पडलेला मालक ती बाहेर जाताच उठून बसला. त्याच्याकडे जास्त वेळ नव्हता. तो ज्याच्यासाठी इथे झोपडीत आला होता ते रहस्य त्याला पटकन शोधून काढायचं होतं. त्याने लगेचच आजूबाजूचा आढावा घेतला. एका कोपऱ्यात जुन्या फाटक्या कपड्यांचा ढीग होता, तर दुसऱ्या कोपऱ्यात पाण्याचे भांडे आणि एक ग्लास होता. जमिनीवर जाड कापड पसरलेले होते. त्याला झोपडीत काही असं खास दिसलं नाही. तो त्याच्या जागेवरून उभा राहिला आणि झोपडीच्या मागे भिंतीकडे बघू लागला.
त्याला कपड्यांच्या ढिगामध्ये लोखंडाचा आवाज आला. त्याने कपडे सरकवून पाहिले तेव्हा त्याला आश्चर्य वाटले. त्याने पाहिलं की एक छोटा लोखंडी दरवाजा त्या ठिकाणी होता. त्याने तो दरवाजा उघडला आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तिथे एक बोगदा असल्याचा पाहून त्याने खिशातून टॉर्च काढली आणि त्या बोगद्यात प्रकाश टाकला. त्याला वाटले की दाराच्या मागे भिंत असेल किंवा पाईपलाईन वगैरे असेल, पण त्याच्या आत एक बोगदा होता. बोगद्यात आत जाण्यासाठी एक अत्यंत अरुंद जागा होती. मालक गुडघ्यावर चालत त्यातून जाऊ शकत होता आणि तो काही क्षणात त्या बोगद्याच्या आत शिरला आणि गुडघ्यावर चालत तो खूप आत गेला होता, कारण तो बोगदा खूप लांबलचक होता. तो चालता चालता थकला होता, पण त्याने हिंमत हारली नाही. गुपित जाणून घेण्यासाठी तो चालतच राहिला. शेवटी तो बोगदा संपला. तो एका लोखंडी शिडीवरून खाली उतरला आणि खाली पोहोचला. खाली एक खूप मोठे तळघर होते. त्याने आजूबाजूला जाऊन पूर्ण तळघर पाहिलं, पण ते पूर्ण रिकामेच होते. आता काही विशेष न मिळाल्याने तो मागे वळणारच होता की त्याच्या पायाला काहीतरी आदळलं आणि तो दचकून खाली पडला. मोठ्या कष्टाने त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले, पण त्याच्यासमोर एक गुप्त खोली आहे हे पाहून त्याला आश्चर्य वाटले. ती त्याने स्वतःच उघडली. कदाचित त्याचा पाय चुकून त्याच्या हँडलवर पडला असेल आणि दरवाजा आपोआपच उघडला गेला असे तो आश्चर्याने आत शिरला. ती खोली पुस्तकांनी आणि नवनवीन दागिन्यांनी भरलेली होती. असे वाटले की हे काही भव्य आणि विलासी राजाचे चिन्ह आहे. मालक प्रत्येक गोष्टीला हात लावून पाहत होता. तो आश्चर्यचकित होऊन विचार करू लागला की ती बाई कोण होती आणि एवढ्या मौल्यवान गोष्टी तिच्याकडे कशा आल्या. एक गोष्ट तर नक्की आहे की ती बाई चोरी करून येथे लपू शकत नाही. ही सगळी तिची संपत्ती होती. त्या बाईने आपल्या पूर्वजांच्या आठवणी सुरक्षित ठेवण्यासाठी तिच्या झोपडीत लपण्याची जागा बनवली होती. तो प्रत्येक वस्तू एकदम बारकाईने पाहू लागला. इथे इतक्या मौल्यवान वस्तू होत्या की करोडो रुपयांच्या मोबदल्याच्या तुलनेत ते काहीच नव्हते. म्हणूनच त्या महिलेने राजवाडा आणि करोडो रुपये घेण्यास नकार दिला. इतक्यात त्याला त्याच्या मागून पावलांचा आवाज आला, म्हणून त्याने मागे वळून पाहिलं की तीच म्हातारी हातात काठी धरून त्याच्याकडे येत होती. म्हातारी म्हणाली की कोण आहेस तू आणि इथपर्यंत कसा पोहोचलास? त्याचा चेहरा लाल झाला होता. मी चोर नाही, तू माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला किंवा तुझ्या या अनमोल वारशाचे नुकसान करणार नाही. मी एक मोठा माणूस आहे. माझं नाव कैलास आहे. काही दिवसांपूर्वीच मी तुला भेटायला आलो होतो. कैलासने आपला चेहरा साफ केला आणि नकली दाढी मिशा पण काढल्या, जेणेकरून म्हातारी त्याला ओळखेल आणि त्या म्हातारीनेही त्याला लगेचच ओळखले होते. ती म्हणाली की तुम्ही इथे कसे? हे रहस्य तर मी काही वर्षांपासून लपवून ठेवले होते.
पण हे आता सगळ्यांना माहीत होईल. कैलासने म्हातारीला विचारलं की तुम्ही कोण आहात आणि हे सगळं तुमच्याकडे कुठून आलं? म्हातारी म्हणाली की आता मी तुम्हाला सगळं काही सांगते. ती हळूहळू चालत चालत एका मोठ्या व्यासपीठावर बसली. तोही तिच्या पावलांवर पाऊल ठेवून तिच्यापासून काही अंतरावर जाऊन बसला. माझं नाव रेवती आहे. माझे वडील आणि आजोबा एकेकाळी एका मोठ्या राज्यावर राज्य करत होते आणि आमचे कुटुंब तिथे आनंदाने राहत होते. आणि ते शहर त्याच्या सौंदर्य आणि संपत्तीसाठी प्रसिद्ध होते. ते आमच्या राजवाड्याचे वैभव होते. आमच्या राजवाड्याची भव्यता अगदी पाहण्यासारखी होती आणि आमच्या खजिन्याची गोष्ट दूरवर प्रसिद्ध होती. अनेक शत्रूंची नजर आमच्या राजवाड्यावर आणि खजिन्यावर होती. शत्रू शतकानुशतके आक्रमणाच्या तयारीत व्यस्त होते. खरं तर त्याने आमच्या भागावर आणि राजवाड्यावर अनेकदा हल्लाही केला होता, पण आमचे बलाढ्य सैनिक त्यांना सदैव चोख प्रतिउत्तर देत होते. माझे आजोबा त्यावेळचे सर्वात बलाढ्य व्यक्ती होते. एके दिवशी ते अचानक आजारी पडले. त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाने राज्याचे खूप मोठे नुकसान झाले आणि धक्का बसला. त्यांच्या जागी त्यांचा राजपुत्र आला, पण आम्ही सर्व शोकसागरात बुडालो होतो. एके दिवशी आमच्या राज्यावर शत्रूंनी हल्ला केला. एकीकडे आमची लोकं या हल्ल्याचा प्रतिकार करण्यात तयार नव्हते, तर दुसरीकडे हल्ला खूप तयारीनिशी केला गेला होता. ती एक खूप मोठी लढाई होती. त्यात आमच्या कुटुंबाने सर्वस्व गमावले. शत्रूंनी आमचा वाडाही ताब्यात घेतला. सर्वांना ठार मारले. काही लोक आपला जीव वाचवण्यासाठी पळून गेले आणि आम्ही मौल्यवान वस्तू आणि एक मोठी पेटीसह शक्य तितकं सामान सोबत आणले. आणि आम्ही आमचे प्राण वाचवण्यासाठी गुप्त मार्गाने पळ काढला. आमच्या वडिलांनी आणि आजोबांनी ती वाट बांधली होती, जी आम्हाला वाड्याच्या तळघरातून बाहेर काढून जंगलात घेऊन गेली होती. पण जंगलात दिवस काढणे खूप कठीण होते. तिथे मोठे जंगली प्राणी होते, जे कधीही आमच्यावर हल्ला करू शकत होते. जंगलात दरोडेखोर असायचे, ज्यांच्यापासून आमच्या जीवाला खूप मोठा धोका होता. तिथून आम्ही शहराचा रस्ता शोधत या घरापर्यंत पोहोचलो. कदाचित कोणीतरी आपल्या मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी ते इथे बांधले असेल, परंतु यावेळेस ते रिकामे होते. कदाचित त्याचा मालक इथून निघून गेला असेल किंवा मरण पावला असेल. आम्ही या घरात राहू लागलो, पण इथून खाण्यापिण्याची व्यवस्था करणे खूप अवघड होते, कारण इथून शहर खूप अंतरावर होते. संपूर्ण मार्ग डोंगरांनी भरलेला होता. हळूहळू शहराची प्रगती होत गेली. दुसऱ्या भागात घरे आणि दुकानं बांधली जात असल्याने आम्ही सर्वांनी मिळून या तळघरातून एक बोगदा बनवला, ज्यामुळे आम्हाला बाहेर पडणे आणि जेवणाची व्यवस्था करणे सोपे झाले.
परंतु आम्हाला भीती वाटत होती, जर कोणी हा दरवाजा पाहिला तर. म्हणूनच आम्ही वर एक झोपडी बांधली. आम्ही अनेकदा इथे यायचो आणि आमच्या आजोबांची भव्यता आठवायचो, कारण आता आमच्याकडे फक्त त्यांच्या आठवणी उरल्या होत्या. माझ्यासोबत आलेल्या बाकीच्या बायका हे जग सोडून गेल्या होत्या. मी त्यांच्यापेक्षा खूप लहान होती. या सगळ्या गोष्टींचं काय करावं हेच कळत नव्हतं. कुणाला कळलं असतं तर त्यांनी मला मारून टाकलं असतं, जसं माझ्या वडीलधाऱ्यांना फासावर लटकवलं होतं. सगळं लुटून फरार झाले असते. ही सर्व आमच्या घराण्याची स्मृतिचिन्ह होती आणि मला त्या सर्वांवर खूप प्रेम होतं. मी माझ्या आजोबांची पुस्तके वाचत राहिली, त्यांच्याकडून खूप काही शिकली. हे सोनं आणि पुस्तके माझ्या आजोबांची स्मृतिचिन्ह आहेत आणि मला त्यांना सुरक्षित ठेवायचे आहेत. मला माझ्या प्रिय वडिलांचे प्रेम आणि आठवणी जिवंत ठेवायच्या आहेत. माझं संपूर्ण कुटुंब एका रात्रीत नष्ट झाले. मी अनेक पुस्तके लिहिली ज्यात मी माझ्या बालपणीच्या प्रत्येक गोष्टींचा समावेश केला आहे, पण ती पुस्तकं काढता आली नाहीत, जी तुम्ही आत्ता पाहत आहात. माझ्या आईवडिलांनी मला वाचायला शिकवलं होतं. हे सर्व जाणून कैलासला धक्काच बसला. एका राजकन्येने आपल्या शहरात कसे अज्ञाताचे जीवन व्यतीत केले होते याची त्याला कल्पनाही आली नाही. कैलासला लगेचच समजले की हा खजिना प्रकल्पासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याने त्या स्त्रीचा आदर करण्याचे आणि तिच्या राज्याचे रक्षण करण्याचे वचन दिले आणि असे ठरवले की हे घर स्मृतिचिन्ह म्हणून जतन केले जाईल. त्यानंतर त्या जागेवरील सर्वात उंच इमारतीचा समावेश करण्याची योजना वगळण्यात आली आणि ती झोपडी त्याच्या सर्व ऐतिहासिक महत्त्वासह जतन केली गेली. कैलास तो खजिना त्याच्यासमोर राजवाड्यात घेऊन गेला. ती एका राज्याची राजपुत्री होती. तिने लहानपणापासून ते आजपर्यंत गरिबीचे जीवन जगले होते. कैलासने त्या महिलेला वचन दिले होते की तो तिच्या इच्छेनुसार एक इमारत बांधेल, ज्यामध्ये त्या राज्याच्या राजपुत्रांचा इतिहास असेल. तिच्या पूर्वजांच्या राजवाड्याप्रमाणेच तिच्या स्वतःच्या इच्छेचे घर बांधण्यात आले. कैलासच्या निर्णयाने त्या स्त्रीच्या हृदयात त्याच्याबद्दल आदर आणि प्रेम निर्माण झाला आणि लोकांमध्येही त्यांचा दर्जा उंचावला. सरकारने त्या भागाला एक ऐतिहासिक राजवाडा म्हणून घोषित केला आणि त्या म्हातारीच्या झोपडीत ती गुप्त खोली लोकांकरिता प्रदर्शनासाठी ठेवण्यात आली होती. ही गोष्ट लवकरच देशभर पसरली आणि म्हातारीची झोपडी एक प्रतीक बनली होती. त्या राज्यात येणारे परदेशी लोक आता फक्त इतर पर्यटन स्थळे भेट देत नाहीत, तर त्या शहरातील घरालाही भेट देतात जिथे त्या झोपडीची कहाणी सांगितली जाते. त्याशिवाय राज्यातील इतर वास्तू आणि वास्तूंच्या संरक्षणासाठी सरकारने नवे कायदे आणि योजना बनवल्या आहेत आणि त्या म्हातारीची गोष्ट कायमची हृदयात जतन केली जाते. जसजसा वेळ निघून गेला तसतसे सरकार आणि नागरिकांनी एकत्रितपणे याची खात्री केली की शहराची प्रगती होईल. त्या महिलेच्या प्रेमाने आणि निष्ठेने त्या राज्याचा इतिहास वाचवला. तर मग कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.